नांदेड जिल्ह्यामधील कुंडलवाडी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नागरगोजे आणि पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे यांना सतरा हजारांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलाय. रचलेल्या सापळ्यामध्ये ते दोघे अडकले, तर वैध वाळू व्यावसायिकानं ही सापळा कारवाई केली आहे. नांदेड जिल्ह्यामधील कुंडलवाडी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नागरगोजे आणि पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे यांच्या विरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सतरा हजारांची लाच घेताना रंगेहात त्यांना पकडलंय. पोलिसांच्या सापळ्यात ते दोघेही अडकले आहेत. ही सापळा कारवाई वैध वाळू व्यावसायिकानं केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दोघांना ताब्यात घेतलंय. वीस जानेवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार तक्रारदार याचे हायवा वाहन आहे आणि या वाहनामध्ये तो कायदेशीर परवानगी असलेल्या वाळूच्या ठेक्यावरनं ऑर्डर मिळाल्याप्रमाणे वाळू वाहतूक करतो. त्या वाळू वाहतुकीच्या वेळी पोलीस ठाणे कुंडलवाडी जिल्हा नांदेड यांच्या हद्दीमधनं वाळू वाहतूक करताना पोलिसांनी कोणतीही कारवाई करू नये यासाठी पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे यांनी स्वतःसाठी दहा हजार आणि कुंडलवाडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नागरगोजे यांच्यासाठी पंधरा हजार रुपये अशी पंचवीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. या लाच मागणीची पडताळणी एकवीस, बावीस आणि तेवीस जानेवारी रोजी करण्यात आली. त्यामध्ये तडजोड झाली. तडजोडीमध्ये नारायण शिंदे यांच्यासाठी सात हजार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नागरगोजे यांच्यासाठी दहा हजार असे सतरा हजार रुपये देण्याचं ठरलं आणि भागवत नागरगोजे यांनी लाचेचे पैसे पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे यांच्याकडे देण्यास सांगितलं आणि ती लाचेची रक्कम सतरा हजार रुपये नारायण शिंदे यांनी पंचांसमक्ष स्वतः स्वीकारली आणि त्यानंतर लगेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एपीआय आणि पीएसआय या दोघांना ताब्यात घेतलंय. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नांदेड यांनी दिलेल्या माहितीनुसार कुंडलवाडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत तुकाराम नागरगोजे आणि पोलीस उपनिरीक्षक नारायण मोतराव शिंदे यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमानुसार कुंडलवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार, पोलीस उपअधीक्षक प्रशांत पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस उपनिरीक्षक प्रीती जाधव तसेच पोलीस अंमलदार राजेश राठोड, बालाजी मेकाले, ईश्वर जाधव यांनी ही कारवाई पूर्ण केली आहे. मजहर शेख, सी चोवीस तास, Nanded. Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.